गावची jatra म्हणजे sath आहे आमची उद्या शुक्रवारी. म्हणजे तलेत मला चालू होता, किती दिवस झाले, वीस तारीख एकोणतीस तारीख त्याच्यामध्ये. तर बघूया कसं काय जुगाड काहीतरी करायलाच लागेल, कारण की देवीला मानपान द्यायचं. ते तुम्हाला साताच्या ब्लॉगमध्ये दाखवूच आम्ही कसं काय आहे. तर प्रत्येक गावामध्ये ठरलेल्याप्रमाणे असतं. मस्तपैकी पोचलोय नाक्यावर आणि घेतलं आता मस्तपैकी सायलेन्सर भाजायला. हे हे लाजते, एवढी लाजते तू बघ, मला मारत का आले मला मार. काहीच बघू शकता birthday बॉय वाटतं तुम्हाला, कोण birthday बॉय वाटतं याच्या दोघांच्या? birthday बॉय बघू शकता कसा दबाके खाता. हमारे यहाँ ऐसा ही होता है. आगरा आगर शकता आमची बघ अशी मस्त समोसा खाते, एक नंबर. बघ अशी हिरोईन दिसत ना. हॅलो चॅनल सर्व युट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. खूप दिवसांनी ब्लॉग नाही बनवला, पण जे ब्लॉग होते ना ते आधीचेच होते. आता तरी पण मम्मीच्या बड्डेचा ब्लॉग बाकी आहे, तो तुम्हाला बघायला भेटेल कालच्या ब्लॉगमध्ये, म्हणजे कालच्या दिवसासाठी. तर चला तर जातो मस्तपैकी. मम्मी बनवले इटल्या घरामध्ये. काल आम्ही गेलेलो बाहेर, तिथून पीठ घेऊन आलेलो, पण मी काय तेव्हा ब्लॉग शूट केला नाही. बघा दाखवतो तुम्हाला इटल्या. बघा मस्त अशा इटल्या बनवल्यात आणि इकडे चटणी सुद्धा आहे. तर चला बरं मस्त नाश्ता करून घेतो. तुम्ही सुद्धा या नाश्ता करायला, तुम्ही हे तोपर्यंत संपणार आहे, तर असं काहीच नाही, या बनवू आपण. तर चल नाश्ता करून घेतो आणि मग तुम्हाला भेटतो. आज काय काय होईल ते तुम्हाला सांगेन. चला तर मस्तपैकी घेतले मस्त इटल्या, चटणी सुद्धा टाकली त्याच्यावर. आता खाऊन घेऊ. मस्तपैकी निघालोय बाहेर ना, आत्ताच समजला जस्ट की गावची jatra म्हणजे sath आहे आमची उद्या शुक्रवारी. म्हणजे तलेत मला चालू होता, किती दिवस झाले, वीस तारीख एकोणतीस तारीख त्याच्यामध्ये. वीस तारीख काल रात्री फायनल डिसिजन झाले. आता कोंबड्या बघायला कुठं कुठं जायचं ते ब्लॉगमध्ये बघायला भेटेल तुम्हाला. आता दोन तीन ठिकाणी फोन केले, रेट खूप जाम आहे. म्हणजे जो नॉर्मल रेट चालू आहे ना पाचशे साडेपाचशे रुपये किलोच्या हिशोबाने, त्याच्यापेक्षा खूप लांब आहे. तर बघूया आता तुषारला विचारू, तुषारच्या रांग कोंबड्या आहेत त्यांना, पण मला चार कोंबड्या पाहिजेत. तर तुषारचे दोनच आहेत ते मला माहिती आहे, आणि दुसरा असंच आहेत नॉर्मली. ट्राय करू, असतील तर हे करू. तुषार भाई स्वतःच नाही, गाडीत गेले कुठेतरी घेऊन. विचारू ना तरी पण नाणे बिणीला आहे की नाही. गाईस तुषार गेले गॅरेजवर, तो बघा तिकडे ना. मी घरी शोधतोय तर घरामध्ये पण कोण नाही, जरा जो ठोकतो कोणी आतमध्ये असेल तर माहीत नाही. तर चला बघूया त्याला विचारू आहेत का ना कोंबडं कुठं त्याच्या ओळखीमध्ये, कारण तो कोंबडा आणणार जाताना जाम म्हणून. आणि गॅरेजवर रिक्षाचा सायलेन्सर खोलायला घेतला आणि रिक्षा पण घेऊन आले ना, फोर व्हीलर पण घेऊन आले. म्हणजे पहिला रिक्षा सोडून गेला ना, फोर व्हीलर घेऊन आला पाणी पडत. इच्छे इथं आहे घराचे, तरी पण एवढे नखरे.
तर बघूया कसं काय जुगाड काहीतरी करायलाच लागेल, कारण की देवीला मानपान द्यायचं. ते तुम्हाला साताच्या ब्लॉगमध्ये दाखवूच आम्ही कसं काय आहे. तर प्रत्येक गावामध्ये ठरलेल्याप्रमाणे असतं सात. आमची जून जुलैमध्ये पावसाळ्यामध्ये असतं, पण आता जून चालू आहे, जूनमध्ये एंडिंगला पण असतं, मध्ये पण असतं. कसं होईल ते तुम्हाला दाखवतो. हे बघा सायलेन्सर खोलायला सायलेन्सर खोलायला आणले पाहिजे आणि इथं लावले गाडी. बघू शकता मस्तपैकी घेतले खोलाला सायलेन्सर, पण तो त्याला जालायचा
काल ट्रॅफिक बघली.
कुठं. मस्तपैकी पोचलोय नाक्यावर आणि घेतले आता मस्तपैकी सायलेन्सर भाजायला. बघू आता अर्धा पाऊण तास जाईल, दाखवतो तुम्हाला पुढे. कंटिन्यू राहा ब्लॉगमध्ये. काहीच फायनली मस्तपैकी जालून झाले, आता आम्ही निघतोय इथे. तर चला आता इथून समोर गट नाहीच आहे, डायरेक्ट आता पूजा पंजाब हॉटेल जवळ जायला लागेल. मस्त बघा पाऊस किती पडतो, चक्री घेतले पावसाने, डेंजर एकदम. तर काही फायनली पोहोचलो आता गॅरेजवर. पण मी चाललो आता जेवायला, भूक लागली मला. तीन वाजून गेले मगासपासून. आता बघूया कोंबड्यांचा काय जुगाड होतं का ना. यो बोलतो तर नाही, त्याने पण चार पाच जणांना फोन केलं, एक ठिकाणी केले फोन, तो बोलतो सकाळी यायला लागेल तुला घ्यायला. अजून दुसरीकडे पर्याय बघतोय. तर चला आता घरी जाऊन डायरेक्ट जेवून घेतो. फायनली मस्तपैकी आता जेवायला घेऊ. आज जेवणासाठी भाजी, आज एक गुरुवार, मस्तपैकी चण्याची भाजी बनवली मम्मीने, दाखवतो तुम्हाला चणा. चला मग जेवून घेऊ मस्तपैकी. चपात्या केल्या आज, आज भाकरी संध्याकाळी, आता चपात्या सकाळच्या, तरी आम्ही दोघंच जेवायला आहे त्याच्यामुळे तर जेवल्यानंतरच भेटतो. चला तर गाईज फायनली आता निघालो जायला. हार वेगळे नारळ पाहिजे, कोथिंबीर पाहिजे. उद्याची तयारी चालू आहे जोरात एकदम. तर चला बघूया कसं काय होतं. कोंबड्या काय अजून काय आता पता नाही कोंबड्यांचा, पण आता ट्राय तर करू. पहिला नारळ घेऊ ना उद्यासाठी, हार लागतील आजच्यासाठी, उद्याचा उद्या बघू. तर चला नाक्यावर जाऊन मस्तपैकी. आणि आपण गेले रिक्षा दिव्याला सांगितलं बघायला, बघू आता कसं काय.
चला तर काहीच फायनली मस्तपैकी हार कोथिंबीर आणि नारळ समजा नानाने आणलेलं होतं. तर जाऊ घरामध्ये बघूया. तर काही यांचा असा ठरलाय की काही जण सात एकोणतीस तारखेला पण करणार आहेत. काय माहिती आता कसं होईल तसं, तर बघू, होईल तशी होईल. पण आपण जी सर्व मंडळी उद्या करणार आहेत त्यांच्यासोबतच करणार आहोत. तर चला घरामध्ये जाऊ, बघू काय चालू. आज जास्त काय शूट करायला पण नाही भेटलं. बघू शकता बघा, लाजली <laughs> लाजली पोर लाजली मस्त. आता आपण कुठे चाललोय? पाण्यात भिजायला, पाण्यात भिजायला चाललोय आम्ही. <laughs> दिसला टोन, दिसला दिसला टोन दिसला, लाजतो बघ इथे.
मोठा वाडा बांधलेले.
बघ कसा पडतोय, डेंजर आहे ना. हे हे लाजते, एवढी लाजतो तू बघ. मला मारत का आले, मला मारतो तू.
काय काय?
चला चला पाणी गेला, चला चला आम्ही निघालो आता. चाललोय साड्या दिलेला प्रेसला, म्हणजे लॉन्ड्रीवाल्याच्या इथे तिकडेच चाललोय. तर चला जाऊया मस्तपैकी. आणि इकडे निश्वरी सुद्धा, निश्वरीला आम्ही पाण्यात भिजवायला चालवलेला, पण ती काय पाण्यात भिजत ना. आणि तयारी जोरान चालू आमची साताची. तर काय सांगू तुम्हाला आता. चालले आता गाडी इकडे लावली, इकडे खोदले ना आपल्या रस्त्याच्या कामानिमित्त, त्याच्यामुळे. तर चला मस्तपैकी गाडी काढू इकडून आणि मग जाऊ. काहीच फायनली बसलो आता आम्ही गाडीमध्ये. आता चाललो खार्डीला मस्तपैकी लॉन्ड्रीवाल्याच्या इथे. निश्वरी <laughs> तर चला जाऊया, दाखवतो तुम्हाला. फायनली पोहोचलो आम्ही मस्तपैकी. आणि मगाशी तिकडे आपल्याकडे पाऊस पडत होता, इकडे बघ कसं ऊन पडतं. तर गेले तुषार आणायला लॉन्ड्रीमध्ये आणि आम्ही बसलोय दोघं जण गाडीमध्ये. नाही दिदू? हम्म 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 हम्म. केस खाजू तुझं केस असं असं. हा काय काय बटन कशाला दाबतो तू? पडशील पडशील, खाली बस. काय तो काय तो हे काय आहे? काय आहे तो सांग लवकर. बाबू आहे, बाबूला असं मारतो तू? बाबू गोल फिरतो. बघ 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 पडशील, बस खाली बस. कोंबड्या आपल्याला मस्त सकाळी भेटणार आहेत, आता नाही घेऊन येतो, परत इथं आणला मेला बिला तर परत वांदे होतील. आणि ते कोंबड्या आणि ते घेऊ, बाहेरून आणलं ना का असं, म्हणून त्यापेक्षा सकाळीच घेऊ, घरी आणू आणि मग जाऊ आपण तिकडे. तुम्हाला दाखवीनच उद्या तर कसं काय होईल ते. वाघुल बघा किती मोठा.
बघू शकता आपण ती कबूतर आणलेली ती मस्त, त्यातला एक काल उडून गेलेला आहे. बघ किती ऍक्टिव्ह पण आहे बघ, वाटतं का तुम्हाला? फायनली चाललोय आता प्रथमच्या वाढदिवसाला. चला तुम्हाला दाखवतो शॉर्टकटमध्ये आणि ब्लॉग पण पुरा होईल मला तर वाटतं, ट्राय तर करूया. गाईज बघू शकता बर्थडे बॉय वाटतं तुम्हाला कोण बर्थडे बॉय वाटतं याच्या दोघांच्या?
Happy birthday.
To you.
वरती ना, वरती ना. अरे बघ, चावल टेकले रे, चावल टेकले.
आता नवीन आहे ना.
त्याला बी ओवल आता, याला ओवल, याला
सगळे ना बोल ना, सगळे ना,
मी
बोला बी ओवला शेवटी. दोन पाल्या
काय असलं तर बॅग घेऊन चाललं कामाला कामाला.
पिता बिता
सगळे ना बोल, सगळे ना.
बोला ओवला जरा.
हे मोठी लाव. त्याला कटाळा आले बर्थडे बॉयला. बर्थडे बॉयचा टोपार, बर्थडे बॉयचा टोपार.
पहिले लावायचा ना तो.
ए, अलेक्स लाव ना.
या का?
बरोबर नाही विकी, अरे मेमरीज कॅप्चर करता नाही. ए, आता काही आहे ना.
ए ते प्लेट घे दिशा.
आता मस्त पैकी आता इथं केक वाटप चालू आहे आणि समोसे होणार आहे मस्त पैकी पार्सल. आणि बर्थडे बॉय बघा, नको जाऊन दे.
थांब थांब थांब, बर्थडे.
मागचा दुसरा सीन दिसतोय एकदम डेंजर.
वेफर आता.
बघू शकता मस्त पैकी आता यांचं काम वाढून झालेलं आहे केक आणि समोसा.
अरे चालूच ना पहिली गोष्ट त्याने.
चालूच नाही तर करशील ग.
कवा पण चालू करशील.
माझ्याकडे बघा. अरे इकडे हे आमचा आणि आली जाम भाऊ खात अजिबात ये नाही.
बघू शकता नानीच्या आज मुलाचा वाढदिवस होता. नानी हल्ली ना मेकअपचे ऑर्डर जाम मारतं. मी ऑर्डर देता तर घेत ना आणि नंतर मलाच बोलतो का भाव खातो म्हणून.
तू ऑर्डरच न देस ना.
आणि बघ बघ बघली मी ऑर्डर देतो तर ती घेत ना आणि गिफ्ट दिले का बोलतो मला ऑर्डर असतं असं.
त्याने कुमार श्रेष्ठ समोसा
तू आता भाऊ खात येस ना आमच्या इथं.
हे बाय ही भाव खात या ऑर्डर. माझं केस बीस कापायला ॲब्रो करायला सांगलं ना तर करीत ना माझं ना, म्हणजे माझे कस्टमरचं क्लायंट असतात ना आपलं म्हणून.
ते समोसा कुमार श्रेष्ठ ते साईड ते साईड कुमार
ठेव, बंद कर.
बघ नानी ला लास्ट चालली नानी.
तू येस ना मग लाजू
मी का मी येत ना असं ना, मी रोज यायचो.
त्यांनी टेस्ट त्यांनी टेस्ट भारी आहे.
आता नानीला कशा ऑर्डर जास्त असतात मग घरून कोण नसतं म्हणून येत ना मी.
यो विसरला आता.
ही विसरले आम्हाला,
आणि मार होता समोसा पंधरा.
ही विसरले आम्हाला ही.
मी नाही विसरलो, तू विसरला.
हो, आमची तर येतं का तरी?
ती बघ, समूह कुठं फिरले.
हा
आमची तर येतं का तरी?
मी नाही येत का? नाही येत मी. मग आता का आज आले?
आज आले फक्त. मग काल आलतं एक दिवस.
काल कोण आलता? हो एक दिवस. आज नव्हतं आलो का? काही पण पको धनर.
मग काल कालच आलतं फक्त.
होय.
हो.
दिला.
आ, काय केस होत रे, एक नंबर. बर्थडे बॉय बघू शकता कसा दबाके खाता. हमारे यहाँ ऐसा ही होता है.
हा.
आगर आगर डेंजर. आता यो पण एकच घासामध्ये.
नको बाबा. No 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 no.
Yes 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 yes.
No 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 no.
Guys बघा किती दिवसांचा समोसा खात.
म्हणून आणि झालं तिकडं दलिद्रिया.
आता मी काला मारू
मग
कब वरती बघ वरती शकता आमची बघ अशी मस्त समोसा खाते, एक नंबर. बघ अशी हिरोईन दिसत ना.
तुम्ही बापरे, तुम्ही बापरे केलं
<laughs>
घेतले अवकाळीचं खाऊ नाही
अवकालीचं कला खायचं आप आपण कमवतो का नाला खायला मग.
ना आपण नाही घेतलं ना. आपल्याला ते भजे बटाटे झालं बाबा, वडापाव ना काय नाही,
तर मी भजी आणून दे ना तुला. ठीक आहे चालेल.
बटाटे भाजी.
काल मस्त दिलं ऋषींची भाजी दिली मी.
ए मी ना खाली मी बोलतो ना बरोबर.
का ना खाली डेंजर सी ना बस आमचे दिला का खात ना मग नंतर बोलता का तू आणीस ना. आता तिला भजे पाहिजे तर भजे देऊ शकता मी तर
केक बीक नको तर
नक्की केक खायचा ना थोडाफार. हा
तोंडाला नाही
अरे तो का चावाचा ना तुला दात ना मला माहिती आहे, दात नाही आहेत तुला ते, तुला दात नाही आहेत ते मला माहिती आहे.
मला ना
मग ते तो थोडी ना चावाचा तुला.
मला नाही पटत.
आता समोसा कसा चावायला लागतं नाही दिव्या, केक का चावायला लागतं का? हे आमची अशी ब केक नाही खात, समोसा तर चावायला लागतं तो खात.
बघून का ही सोनी जगली.
गाईच पाणी डेंजर पडत होता, पूर्ण भिजलो, म्हणजे चपला वगैरे सगळ्या भिजल्या. तर चला जाऊ आता मस्तपैकी घरात फोन. हा तर काय काम आहे, परत डेंजर सीन आहे ना यांचा. तर चला चला पटकन जाऊ मस्तपैकी. पाणी बघा किती चिकट डेंजर झालंय. नानीने बोलवले आपल्याला पुन्हा एकदा मस्तपैकी. हे बघ नानी मारते झाडू. हो हो सगळे आहेत.
आमदार इकडे.
मस्तपैकी पोहोचलो घरी. आता जातो पटकन जेवायला बसतो डायरेक्टली, कारण की सारखं सारखे फोन येतात. आता वाजले दहा आणि मग उशीर होतं, मग झोपायला पण मग परत सकाळी लवकर उठायला लागतं, त्याच्यामुळे प्रॉब्लेम होतो. तर चला जेवण करून घेऊ, डायरेक्ट जेवण झाल्यानंतरच भेटूया. तर काहीच मस्तपैकी जेवण वगैरे करून झालं. आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय.